नमस्कार, आपण पाहता Tarun Bharat. आता आपण सध्या एका प्रतिष्ठित आणि एका अशा ठिकाणावर आहे जिथे लोकांची नेहमी ये जा असते आणि तिथं अं, वर्दळीचे हे ठिकाण अं, कोल्हापुरातील एक प्रतिष्ठित आणि वर्दळीचे ठिकाण म्हणून संबोधले जाते. आता आपण आहे बाबूभाई परीख पुलाजवळ. आपल्याला दिसून येते की काही वर्षा काही दिवसांपूर्वी किंवा महिन्यांपूर्वी याचं काम अं, पूर्णत्वास आता आलेलं आहे आणि काम चालू होतं आणि पूर्णत्वास आलेलं आहे. पण आपण बघू शकताय की ज्या प्रकारे ह्या रस्त्याचं काम केलेलं आहे, फक्त परीख पुलाचं नाही तर फक्त रस्त्याचं काम केलेलं आहे. आणि इकडे आपण बघू शकता की परीख पूल अं, जसा आहे तसाच तो ठेवण्यात आलेला आहे. माझ्या पाठीमागे आता तुम्ही बघू शकता की बाबूभाई परीख पूल आहे आणि हा जसा पावसाळ्याच्या दिवसामध्ये जसं त्याचा हाल होतोय तसंच हाल हे आता सुद्धा किंवा पाच सहा महिन्यानंतर सुद्धा होणार आहे. आपल्याला दिसून येते की ही आपल्याला आता दृश्य आपण बघू शकताय की किती मोठ्या प्रमाणात ही वर्दळी ठिकाण आहे. इकडे जर माझ्या डाव्या बाजूला जर आपण बघितलं तर राजारामपुरी आहे. राजारामपुरी, शाहूपुरी अशा मोठमोठ्या गल्ल्या लागतात आणि इकडे लोकांची येण्या जाण्याची वर्दळ मोठ्या प्रमाणात आहे. आणि अ, या पुलाच्या पलीकडे जर आपण बघितलं तर सीबीएस कोल्हापूरचं मुख्य बस स्थानक आणि अ, शाहू टर्मिनल तिथं आहे. त्यामुळे लोकांची किंवा बाहेरून येणाऱ्या पर्यटकांची मोठ्या प्रमाणात गर्दी आणि मोठ्या प्रमाणात आपल्याला एक अ, वर्दळीचं ठिकाण असं आपल्याला दिसतंय. आणि आता आपण अ, बाबूभाई परीख पुलाजवळ आहे आणि आता आपण बघू शकता की या गटारीचे काम सुद्धा जशा प्रकारे झालं पाहिजे तशा प्रकारे झालेलं नाही. आता हे काम सुद्धा आपल्याला आपण बघू शकताय की म- अत्यंत निकृष्ट दर्जाचे झालेलं आहे. जसं की आपण बघू शकता की गाड्यांची येण्या जाणे येण्या जाण्या अं, लोकांसाठी ही किती धोकादायक होऊ शकते. कारण की एखादी एखादा अवजड अवजड वाहन इथून जात नाही, परंतु एखादी एखादं मोठं वाहन किंवा रिक्षा वगैरे पॅसेंजर जास्त घेऊन जाताना तर हे ह्यामध्ये काही काही जर दुखापत झाली तर ते अं, पूर्ण सा- सर्वसामान्य नागरिकांच्या जीवावर येण्यासारखं हे काम आपल्याला इथे दिसून येतं. आता बघण्यासारखा दृष्टिकोन हा आहे की पुढच्या पाच सहा महिन्यामध्ये अं, परीख पुलाचं काम तसंच राहणार आहे का याच्यावर आणि दुसरं कुठले निर्णय होणार आहेत हे बघण्यासारखं राहणार आहे. किंवा कारण का कारण की पाच सहा महिन्यानंतर येणारा पावसाळा हा कसा असणार आहे हे काही सांगता येत नाही, सांगता येणार नाही. कारण की पाच सहा महिन्यानंतर तीच अवस्था पाव- या पुलाजवळ आपल्याला दिसून येणार आहे. त्यामुळे प्रशासनानं आणि महानगरपालिकेने ह्यावर लवकरात लवकर तोडगा काढून आणि निर्णय घेऊन या लोकांना या समस्येतून मुक्त करावं अशी अपेक्षा लोकांच्याकडून होत आहे. कॅमेरामॅन ऋषिकेश पाटील सोबत मी सादिक पिरजादे, Tarun Bharat, Kolhapur.